आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संच मान्यतेच्या संदर्भातला आहे. एखादं पद मंजूर करताना त्या संदर्भात किती विद्यार्थी संख्या आवश्यक आहे हे जसं महत्त्वाचं आहे, तसंच एखादं पद जेव्हा अतिरिक्त ठरते तेव्हा अतिरिक्त ठरणाऱ्या पदाला संरक्षण देण्यासाठी किती विद्यार्थी संख्या आवश्यक आहे ते आज आपण एका महत्त्वाच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा 15 मार्च 2024 आहे. यापूर्वी आपण हा शासन निर्णय जाणून घेतलेला आहे, परंतु याच शासन निर्णयातली एक दुसरी महत्त्वाची बाजू म्हणजेच अतिरिक्त होणाऱ्या पदाच्या संदर्भात नेमकी किती विद्यार्थी संख्या आवश्यक आहे ते थोडक्यामध्ये आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला प्रस्तावना आहे आणि त्यानंतर प्रस्तावनेच्या नंतर प्राथमिक शाळेच्या संदर्भातले नेमके कशा प्रकारचे निकष आहेत ते दिलेले आहेत. प्राथमिक शाळा इयत्ता पहिली ते चौथी पाचवी किंवा इयत्ता पहिली ते सातवी आठवीच्या अनुषंगाने आता आपण जाणून घेऊया. सुरुवातीला इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीपर्यंत जर एखाद्या शाळेमध्ये 20 ते 60 विद्यार्थी संख्या असेल तर 2 शिक्षक देय होतात. त्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या 20 आहे आणि पूर्वीच्या मंजूर पदास म्हणजे दोन्ही पदाला जर संरक्षण द्यायचं असेल तर 20 विद्यार्थी संख्या अपेक्षित आहे. या ठिकाणी कोणताही बदल नाही. बदल आहे तो पुढे 61 ते 90 विद्यार्थी संख्या असेल तर त्या ठिकाणी 3 शिक्षकांची पदं देय होतील. आता हे 3 शिक्षकांची पदं देय होण्यासाठी त्याच्यामध्ये कमीत कमी 76 विद्यार्थी संख्या असणं आवश्यक आहे आणि पूर्वीच्या मंजूर पदाला म्हणजे तिन्ही पदाला जर संरक्षण द्यायचं असेल तर आवश्यक असणारी किमान विद्यार्थी संख्या ही 61 आहे, जी आपल्याला स्क्रीनवर दिसते आहे. आता जर देय शिक्षक संख्या 4 असेल तर अपेक्षित विद्यार्थी संख्या 91 ते 120 असेल तर देय शिक्षक पदसंख्या 4 होईल, परंतु ही 4 पदं होण्यासाठी 106 विद्यार्थी असणं आवश्यक आहे.
परंतु हे 4 शिक्षकापैकी जेव्हा एखादं पद हे अतिरिक्त ठरत असेल तेव्हा पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी कमीत कमी 91 विद्यार्थी असणं हे आवश्यक आहे. तसंच 121 ते 150 5 शिक्षक, 151 ते 180 6 शिक्षक, 181 ते 210 7 शिक्षक अशा प्रकारचं 210 पर्यंत विद्यार्थी संख्येचे RTEच्या निकषानुसार जे प्रति विद्यार्थी 30 विद्यार्थ्यांमध्ये एक पद हे देय राहणार आहे. परंतु समोर झालेला बदल या ठिकाणी लक्षात घ्या. आता 211 ते 250 अशा प्रकारची जर विद्यार्थी संख्या 1 ते 5 मध्ये असेल तर त्या ठिकाणी 8 शिक्षक देय होतील आणि त्यासाठी देय मंजूर पद होण्यासाठी म्हणजे 8 शिक्षक मंजूर होण्यासाठी 231 विद्यार्थी आवश्यक आहेत. परंतु एखादा शिक्षक जर अतिरिक्त होत असेल तर त्याला संरक्षण देण्यासाठी 210 विद्यार्थी त्या भागात असणं आवश्यक आहे. असा 1 ते 5च्या संदर्भातला भाग आहे. याशिवाय कोणत्याही एक इयत्ता असेल तर त्या अनुषंगाने काय निकष आहे ते आपल्याला स्क्रीनवर या ठिकाणी दिसत आहे. आता 6 ते 8च्या संदर्भात सुद्धा आपण लक्षात घ्यायचं, म्हणजे 6वी, 7वी आणि 8वी असे तिन्ही इयत्ता असल्यास 20 ते 60 पर्यंत विद्यार्थी संख्या असेल तर 2 शिक्षक आणि आवश्यक विद्यार्थी संख्या 20 आणि संरक्षण देण्यासाठीही 20. 61 ते 105 असेल तर 3 शिक्षक संख्या, 78 विद्यार्थी असणं आवश्यक आहे आणि पूर्वीच्या पदाला जर संरक्षण हवं असेल तर 61 विद्यार्थी आवश्यक आहेत. 106 ते 140 4 शिक्षक, 141 ते 175 5 शिक्षक आणि 175च्या पुढे प्रति 35 विद्यार्थ्यामागे एक पद जे आहे ते देय होईल. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा भाग आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. तो म्हणजे पूर्वीचं एखादं पद हे संरक्षण क्षेत्रात जर आपल्याला ठेवायचं असेल, म्हणजे ते अतिरिक्त होऊ द्यायचं नसेल तर कमीत कमी विद्यार्थी संख्या किती अपेक्षित आहे हे आपल्याला या शासन निर्णयाच्या माध्यमातून लक्षात घ्यावं लागेल. आता हे झालं 1 ते 5च्या संदर्भातलं, परंतु याच्यातल्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या आपण स्क्रीनवर वाचू शकता आणि याच्या आधीचा एक जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये याचा आपण सखोल विश्लेषण केलेलं आहे. मुख्याध्यापकाच्या अनुषंगाने सुद्धा किती विद्यार्थी संख्या आहे अपेक्षित आहे ते लक्षात घ्या. म्हणजे 1 ते 4 किंवा 5 किंवा 1 ते 7 किंवा 8 अशा प्रकारच्या गटामध्ये 150 विद्यार्थी संख्या अपेक्षित आहे मुख्याध्यापक पदासाठी. मंजूर पद एकच देय होणार आहे, परंतु हे पद जेव्हा 150 पेक्षा कमी विद्यार्थी संख्येच्या अनुषंगाने येईल तेव्हा त्या पदाला मंजुरी देण्यासाठी कमीत कमी 135 विद्यार्थी संख्या असणं हे अत्यंत आवश्यक असते. जसं शिक्षकाचं आहे तसंच मुख्याध्यापकाचंही आहे आणि हे दोन्ही पदं रिक्त अतिरिक्ततेच्या अनुषंगाने विद्यार्थी संख्येवर अवलंबून आहे. हे दोन्ही घटकाने लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. त्यानंतरची माध्यमिक शाळा. आता याच्यामध्ये 1 ते 5, 6 ते 8 आणि 9वी 10वीच्या अनुषंगाने कोणकोणत्या प्रकारचा विचार केलेला आहे तो आपण लक्षात घेऊ शकता. या ठिकाणी जो आपल्याला स्क्रीनवर भाग दिसतो आहे तो 1 ते 5च्या संदर्भातला आहे. त्याच्यानंतरचा जो दुसरा भाग आहे तो 6 ते 8च्या संदर्भातला आहे. आता आपण या ठिकाणी 9वी आणि 10वीच्या अनुषंगाने महत्त्वाचा भाग समजून घेऊ. म्हणजे 9वा वर्ग आहे आणि 10वा वर्ग आहे अशा दोन्ही इयत्ता आहे आणि प्रत्येक इयत्तेमध्ये किमान 20 विद्यार्थी संख्या आहे. हे वाक्य महत्त्वाचं आहे की 9वा वर्ग आहे, 10वा वर्ग आहे आणि 9वीलाही कमीत कमी 20 आहे, 10वीलाही कमीत कमी 20 आहे. अशा वेळेसचे निकष काय ते लक्षात घ्या. 40 ते 100 पर्यंत संख्या असेल त्या 9वी 10वीमध्ये तर 3 शिक्षक हे देय होतील. आता याच्यातही महत्त्वाचा भाग लक्षात घ्यायचा आहे की 3 शिक्षक जेव्हा असतात त्याच्याशी सुद्धा वर्गीकरण केलेलं आहे. म्हणजे कोणत्याही विषयाचे 3 शिक्षक अपेक्षित आहे याचाही एक महत्त्वाचा शासन निर्णय हा प्रामुख्याने आपल्याला दिसतो. या ठिकाणी आपण पदाला संरक्षण देण्याच्या अनुषंगाने विचार करतो आहे, म्हणून आपण त्याच बिंदूकडे पुन्हा वळूया. 3 शिक्षकांसाठी 40 विद्यार्थी संख्या अपेक्षित आहे, परंतु 101 ते 140 अशा प्रकारची विद्यार्थी संख्या असेल तर 4 शिक्षक हे त्या ठिकाणी निर्माण होतील. 121 विद्यार्थी संख्या ही अपेक्षित आहे आणि 101 संख्या ही त्या पदाला संरक्षण देण्याच्या अनुषंगाने अपेक्षित आहे. 141 ते 180 साठी 5 शिक्षक, 181 ते 220 साठी 6 शिक्षक आणि 221च्या पुढे प्रति 40 विद्यार्थ्यामागे एक पद हे शिक्षकाचं देय होणार आहे. अर्थात मंजूर पद झाल्यानंतरही त्या ठिकाणी आवश्यक विद्यार्थी संख्या किती आहे आणि त्याच्यासोबत त्या पदाला संरक्षण देण्यासाठी किती आवश्यक विद्यार्थी संख्या आहे हा दोन्ही भाग आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावा लागेल. या अनुषंगाने मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक यांच्या पदांच्या संदर्भात काय विचार केला आहे तोही आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवर दिसतो आहे. असा हा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे, तो आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर व्यवस्थितपणे पाहता येईल. हे महत्त्वाच्या पदाच्या संरक्षणाच्या अनुषंगाने ही थोडक्यात माहिती मी आपल्याला दिली. या अनुषंगाने काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. आपण हा संपूर्ण व्हिडिओ जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.